नमस्कार मंडळी, तर आजच्या सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आजचा मेनू तुम्हाला समजलाच असेल, तो म्हणजे इडली, डोसे, चटणी, सांबार. बऱ्याच वेळेला लोकांच्या घरी फक्त इडली बनवली जाते किंवा फक्त डोसे बनवले जातात, पण आमच्या घरी तसं चालत नाही. आमच्या घरी डोसेही लागतात, इडलीही लागते आणि एकाच बॅटरपासून आम्ही बनवतो. फक्त जर डोसे बनवायचे असतील त्यावेळेला थोडं बॅटर वेगळं घेऊन त्यात थोडं पाणी आणि मीठ मिक्स करून थोडं त्याला पतलं बनवून मग ते बनवतो आम्ही. आणि नाश्ता केल्यानंतर आम्ही निघालो. वातावरण खूप छान होतं आणि बाहेर निघालो. खरं तर तीर्थाची पॅरेंट्स मीटिंग होती, त्याकरता आम्ही गेलो होतो. आणि घरी आल्यानंतर तीर्थाचा आगाऊपणा बघा तुम्ही. मी सर्व कामं आटोपलेत आणि जस्ट बाहेर येऊन बघितलं की इतका वेळ झाले तीर्थाचा आवाज का नाही येते. आणि बाहेर आल्यानंतर मला असं झालं की आता हिला काय करू आणि काय नाही, कारण जेमतेम मी सर्व कामं आटोपलेत आणि जवळपास अकरा बारा वाजून गेलेले आहेत. आणि ते सगळे कामं आटोपल्यानंतर ज्या वेळेला बाहेर येऊन बघितलं तर तिने पोर्चची हालत इतकी खराब केलेली होती की खूपच. आणि झाडांसाठी ज्या कुंड्या लावण्यासाठी ज्या आम्ही माती आणतोय तर प्रत्येक वेळेला ती तसंच करते आहे. आणि ही जी मी ऑनलाईन मागवलेली रोपं आहेत तर ती पण काही काही निघायला सुरुवात झालेली होती. तर तिच्याकडे मी इग्नोर केलं, कारण तिला सांगून काहीच फायदा नाही आहे. आणि तिचं उलट झालं आहे, ज्या वेळेला आम्ही फॅक्टरीत राहायचो त्यावेळेला मी तिला सांगायची माती खेळ, मातीत जा, तू खेळ, तुला हवं तसं कर. त्यावेळेला तिनं केलं नाही आणि आता तिचा आगाऊपणा बघा तुम्ही. त्यात अजून एक प्रॉब्लेम झालेला आहे की जो आम्ही ऑनलाईन कार्पेट मागवलेलं, तर ते कार्पेट जोवर त्याचे सेवन डेजची रिटर्न पॉलिसी होती तोवर ते चांगलं राहिलं आणि त्यानंतर त्याचे असे रेषे रेषे निघायला लागलेत. आता त्याला आईंनी फिक्स केलं, त्याचेच जे दोरे निघालेले होते वुलन, तर ते आईंनी मग त्याला विणून वगैरे नीट केलं, पण त्याचा असा प्रॉब्लेम झाला नंतर. आणि मग काय, तीर्थाला म्हटलं आता खेळतेच आहे, पसारा केलेलाच आहे, तर पूर्ण मनसोक्त करून घे. मग तिला चांगलं एक दीड तास खेळू दिलं आणि मग त्यानंतर मी साफसफाई केली, कारण जोवर तिचं मन भरलेलं नसतं आणि मी जर साफसफाई करून टाकली असती तर कदाचित तिने परत थोड्या वेळाने येऊन पसारा घातलाच असता. त्यापेक्षा म्हटलं आता तुला करायचंच आहे, केलेलंच आहे, तर पूर्ण तुझं मन समाधान होऊ दे. आणि मग त्यानंतर मी क्लिनिंगला सुरुवात केली. क्लिनिंग केल्यानंतर पोर्च अगदी सुंदर दिसत होता आणि अजून खूप सारी झाडं लावायची आहेत, बाकीची मागवलेली आहेत, काही आणलेली आहेत, नर्सरीतून आणली काही. तर इकडे अजून आमचं माती चढवण्याचं काम चालू होतं वरती, कारण आम्हाला थोडंसं टेरेस गार्डन पण हवं आहे. तर आम्ही असा विचार केलेला आहे की खालच्या बाजूला पोर्चमध्ये जे आहे तर तिथे फुलांची झाडं ठेवूयात, म्हणजे एंट्रन्स छान वाटेल किंवा कोणालाही आल्यानंतर प्रसन्न वाटेल, तिथे शोची आणि फुलांची झाडं ठेवूयात. आणि टेरेस गार्डनमध्ये मग आम्ही थोडं व्हेजिटेबल्स लावण्याचा विचार करतोय की ज्या इझिली येऊन जातील, जसं गिलक्याचा वेल आहे, वालाच्या शेंगा आहेत, किंवा बघ बघू नर्सरीतून काही अजून रोपं मिळाली तर तर व्हेजिटेबल्स लावण्याचा प्लॅन आहे. तर इथे मी ते लावत होती, माती वगैरे वरती चढवून टाकत होते आणि त्यात एक गोंधळ झाला. एक थोडासा फुटलेला टप होता, त्यात आम्ही झाडं लावणार होतो, पण बादली उचलल्यानंतर माझा तोल गेला आणि ती बादली धपकन त्याच्यात पडली आणि ते होल खूपच मोठं झालं.
पण ठीक आहे, एवढ्याशाने काय आम्ही मानणार थोडीच होतो. मग त्याला परत चिकट टेप लावून फिक्स केला. म्हटलं ठीक आहे, होऊन जाईल ते, चालून जाईल तेवढं म्हणून. तर त्याला चिकट टेप वगैरे लावून फिक्स केलं आणि त्यात परत माती टाकून रोपं लावलीत. तर गिलक्याचा वेल, वालाचा वेल आणि आंबाडीची जी भाजी असते तर त्याचं रोप होतं सध्या आमच्याजवळ, रोप नाही सॉरी, त्याच्या बिया होत्या आमच्याजवळ, तर त्या लावून आलो आहेत आम्ही टेरेसवर. आता बघूयात त्या येतात की काय म्हणून. तर सर्व दोन तीन प्रकारची माती आणि शेणखत वगैरे त्यात मिक्स केलं आणि मग त्यानंतर लावलं. हे आमच्या घरी पण आमचं लावलेलं असायचं, तर त्याच्या बिया वगैरे आईंनी जमा करून ठेवलेले होते की आपल्याला पुढे कामात येतील म्हणून. तर मग ते आम्ही इथे लावलं. तर बघूया टेरेस गार्डनबद्दलही खूप काही कल्पना आहेत की असं बनवायचं आहे तसं बनवायचं आहे म्हणून. तर बघूयात किती पॉसिबल होतं आहे ते. आणि इकडे तीर्थाचं बघा, झोपेतून उठली दुपारी आणि परत तिला माती खेळायला चान्स मिळाला. खालच्या पोर्चमधलं मी साफ केलेलं, पण आता संध्याकाळी आम्ही मातीतच काम करत होतो, त्यामुळे तिला अजून एकदा चान्स मिळाला. आणि मग तिने छान असं टेरेसही स सारवून काढलं आमचं. तर अशी तीर्थाचा आज पूर्ण माती डे होता आणि दिवसभर तिने माती माती खेळली. खरं तर चांगलं असतं मुलांसाठी, पण ते साफ करायला पॅरेंट्सचीच हालत खराब होते. तर तुमचेही मुलं माती माती खेळतात का मला कमेंट करून सांगा. असा होता आमचा दिवस. धन्यवाद.